क्रॉस वोटिंग बाबत प्रश्न विचारताच आमदार अंतापूरकर यांनी काढला पळ विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांच्यावर आहे याच बाबत त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी पळ काढला पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत आज नांदेडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली या बैठकीला आमदार जितेश अंतापूरकर हे उपस्थित होते अंतापूरकर यांनी काही दिवसापूर्वी भाजप नेते अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा देखील आहे माझ्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले आहे योग्य वेळी बोलणार सध्या मी काँग्रेसमध्येच असल्याचं त्यांनी सांगितलं

<ion upPS> <color ते नारॠार थागा। sos> आपण सिद्ध करू चव्हाण काय काय हे बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस घ्या त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलून आहे थोडासा दम लागतोय आपण याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं मत काय करू नका मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू शकतो चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मी आतापर्यंत केला नाही नाही मी सांगितलं ते सिद्ध सिद्ध ज्या मार्गाला त्याच्या मार्ग सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण आपण खुलासा केलाय केला नाही आपल्यावर आरोप आपण खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी मला मी नव्हतं माझी तब्येत बिरण होती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले मी कायम सांगितलं तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर कोण मला माहित नाही मला आपल्याकडून काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये निश्चितच ओके धन्यवाद